ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 73. प्रॉपर्टी हडपण्याची पार्श्वभूमी, सातत्यानं धमक्या व हल्ले, अटेम्प्ट टू मर्डर प्रकरणे असूनही आरोपी मोकाट. पीडित अनाथ कुटुंबाला तात्काळ पोलीस संरक्षण देण्याची जोरदार मागणी. यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यात राहणाऱ्या जया शंकरराव घोसे यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री, पोलीस महासंचालक तसेच जिल्हाधिकारी प्रशासनाकडे गंभीर स्वरूपाची लेखी तक्रार पुराव्यासह दाखल केली आहे. तक्रारीनुसार सराईत गुन्हेगार सागर शामनाथ खंडागळे व त्याचे नातेवाईक गेल्या अनेक वर्षांपासून पीडित कुटुंबास सातत्यानं धमक्या देत असून मारहाण, शिवीगाळ, सर्व तक्रारी कोर्टातील केसेस माघारी घेण्यासाठी दबाव टाकणे व जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचे गंभीर आरोप करण्यात आलेत. तक्रारीत नमूद केल्याप्रमाणे 2020 ते 2025 या कालावधीत संबंधित आरोपींविरोधात अटेम्प्ट टू मर्डर, IPC 307सह धमकी, मारहाण, शिवीगाळ, दहशत निर्माण करणे अशा स्वरूपाचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. काही प्रकरणांमध्ये NCR आणि FIR नोंद असूनही आरोपी मोकाट फिरत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. काही गुन्ह्यांत जामीन मंजूर झाला असला तरी त्यानंतरही पीडित कुटुंबावर दबाव, धमक्या व जीवितास धोका कायम असल्याचं स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे. पीडित कुटुंबियांनी आपत्कालीन 112 क्रमांकावर संपर्क साधूनही वेळेवर मदत मिळाली नाही, असा गंभीर आरोप तक्रारीत केलाय. तसेच काही प्रकरणांमध्ये बनावट रिपोर्टिंग, चुकीची नोंद व आरोपींच्या पाठराखणीचा संशय व्यक्त करण्यात आलाय. धक्कादायक बाब म्हणजे काही वेळा पीडितांवरच खोटे गुन्हे दाखल करण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणात राजू शंकर घोसे, सिया शंकर घोसे, जया शंकर घोसे, माया शंकर घोसे तसेच एक दृष्टीहीन बंडूभाऊ शंकर घोसे, थोरला भाऊ असे संपूर्ण कुटुंब भयग्रस्त अवस्थेत आहे. आई वडील वारल्यामुळे हे कुटुंब पूर्णपणे अनाथ झालं असून कोणताही सामाजिक किंवा प्रशासकीय आधार नसल्याची स्थिती तक्रारीत नमूद करण्यात आली आहे. भीक नको पण कुत्रं आवरा अशी अवस्था आमच्यावर आली असल्याची हतबल भावना पीडितांनी व्यक्त केली आहे. या गंभीर प्रकरणाची दखल घेत अखिल भारतीय माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी स्वतः लक्ष घालून पीडित कुटुंबियांना धीर देत न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. अनाथ घोसे कुटुंबीय सध्या प्रचंड भयभीत असून कोणतीही अनुचित घटना घडल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील, असा स्पष्ट इशाराही तक्रारीत देण्यात आलाय. पीडित कुटुंबाची प्रमुख मागणी आहे की आरोपींचा जामीन तात्काळ रद्द करावा, सर्व प्रलंबित गुन्ह्यांचा निष्पक्ष व जलद तपास करावा, आरोपींवर कडक कायदेशीर कारवाई करावी, पीडित कुटुंबाला तात्काळ व कायमस्वरूपी पोलीस संरक्षण द्यावे, अन्यथा गाव सोडण्याची वेळ येईल, अशी अत्यंत गंभीर बाब तक्रारीत नमूद करण्यात आली आहे.